तर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असताना Raj thackeray Mavia सोबत येणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातच संजय राऊतांनी दिलेल्या एका माहितीमुळे राज ठाकरेंचं मविआ सोबत सूत जुळवण्याचा प्रयत्न होतोय का असाही प्रश्न निर्माण झालाय. कारण Raj thackeray मविआच्या नेत्यांसोबत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार अशी माहिती संजय राऊतांनी दिली आहे. 14 तारखेला दुपारी 12:30 वाजता हे नेते निवडणूक आयोगाला भेटणार आहेत. औपचारिकता असली तरी सुद्धा आयोगाशी संवाद ठेवायला हवा असंही राऊतांनी म्हटलंय. दरम्यान राऊतांच्या या वक्तव्यानंतर शिंदेंनी त्यांना टोला लगावलाय. तर राऊतांनी नेमका काय दावा केलाय पाहूया.
राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी chockalingam यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल. त्याच्यामध्ये माननीय Sharad pawar, माननीय Uddhav thackeray, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय Harshwardhan sapkal, त्यानंतर मनसेचे प्रमुख Raj thackeray सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत. निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपच्याही आहेत. त्याच्यामुळे आम्ही Devendra fadnavis हे एका पक्षाचे नेते आहेत, मुख्यमंत्री नाही. तर तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या. त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत, अजित पवारांचा आणि मिंध्यांचा, त्यांनाही आम्ही पत्र पाठवलं आहे.
निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते. त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहेत. चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे.
शिवसैनिक.
त्यांच्यावर विश्वास दाखवत आहे.